खूप टेन्शन आलंय मला आज मरणाचं. एकदम असं डोकं सन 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 करायला लागलंय. आजचा दिवस म्हणजे लयच बेकार आहे, माहीत आहे. आजचा दिवस म्हणजे एवढा बेकार आहे आणि माझ्यासाठी नाही, सगळ्या नवऱ्यासाठी, माहीत आहे का? सगळ्या नवऱ्यासाठी आजचा दिवस खराब आहे. तुम्ही म्हणता काय म्हणायला लागलात, आज आहे वड सावित्री पूजा. वड सावित्री पूजाला बायको काय करणार माहिती आहे का? आता सगळ्याच्या वडाला जाणार पुंजायला आणि काय म्हणणार तिथं जाऊन की साती जन्मी मला ह्योच नवरा द्या. म्हणजे ह्या जन्मामध्ये तर ताण आहेच, पण पुढच्या जन्मामध्ये पण त्या सुखाने राहू देणार नाहीत. अरे पुढच्या जन्मामध्ये तरी दुसरं मॉडेल भेटू द्या. हा वडा मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, त्या येत्यान गोड गोड बोलत्यान, काही ऐकायचं नाही त्यायचं, समजलं? काहीच ऐकायचं नाही त्यायचं. त्या एक आंबा देत्यान आणि भलं सात जन्माचं मागत्यान आणि एकच द्वारा बांधत्यान. रीलचं बंडल घेऊन देतो, आंबे फिंबे लय मोठे घेऊन देतो, पण त्यायचं काही ऐकायचं नाही. बस एवढीच विनंती आहे. कोणाच्याच बायकीचं नाही ऐकायचं, कारण सगळ्याचे नवरे कादारलेले आहेत बायकायला. अरे नवीन जन्मामध्ये नवीन मॉडेल पाहिजे. हां, ह्या याने लय डोकं खाल्लं यायचे खर्चे आणि फर्चे एवढे. तर प्लीज त्याचं ऐकू नका देवबाप्पा, एवढं सांगायचं आहे लय. मी तर सकाळी सकाळी कामाला निघून आलोय, माहिती आहे का? ऐकू नका, कारण देणार त्या थोडं आणि तुम्ही ऐकणार लय मोठं. मनावर नाही घ्यायचं छोट्या छोट्या गोष्टी, आम्ही पण मनावर नाही घेत त्यायचं जास्त, तर तुम्ही पण घ्यायचं नाही. हां, एवढंच म्हणायचं आहे मला, तेवढं प्लीज ऐका देवबाप्पा. हां, कारण मी दुसऱ्या जन्मात दुसऱ्या मॉडेलची अपील केलेली, त्यामुळं बोलतोय. हां, तर प्लीज त्याचं ऐकत बसू नका.